नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. अल्पमुदतीच्या कर्जाच्या व्याजदराबरोबरच CRRचा व्याजदरही जैसे थे. कोणताही अपपरभाव न ठेवता देशानं निधर्मी तत्वाचं आचरण करणं आवश्यक, उपराष्ट्रपती. दहशतवादाविरोधात एकत्र येऊन लढा उभारण्याबाबत भारत, चीन, रशिया यांच्यात सहमती. जानेवारी महिन्यात देशभरात 193 तर महाराष्ट्रात 22 जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू. अवैध सागरी वाहतूक आणि दहशतवाद्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कडेकोट सागरी सुरक्षा व्यवस्था निर्माण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे संबंधितांना निर्देश. आणि पंजाबमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनात सहभागी न होण्याचा महाराष्ट्रातल्या प्रकाशकांचा निर्णय. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. अल्पमुदतीच्या कर्जाच्या व्याजदरात अर्थात रेपो दरात कोणताही बदल न करता तो 7.75% कायम ठेवण्यात आला आहे. तर रिव्हर्स रेपो दर देखील 6.75% कायम आहे. CRR अर्थात रोख राखीव गुणोत्तराच्या दरातही बदल झाला नसून तो 4% एवढाच ठेवण्यात आला आहे. SLR अर्थात वैधानिक तरलता गुणोत्तराच्या दरात कपात करून तो 21.5% करण्यात आला आहे. गुंतवणूक वृद्धीसाठी निधी पुरवठा करण्याविषयी बँकांना सांगण्यात आलं आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत हे पतधोरण जाहीर केलं. बिगर चलन फुगवटाकारक प्रक्रियेमध्ये कोणतेही विशेष बदल दिसून आले नसल्यानं व्याजदरात बदल केला नसल्याचं राजन यांनी सांगितलं. पतधोरण जाहीर झाल्यानंतर त्याचे पडसाद शेअर बाजारावर उमटले. सकाळच्या सत्रात बँकिंग क्षेत्रातल्या समभागांची घसरण दिसून आली. कोणताही अपपरभाव न ठेवता निधर्मी तत्वाचं आचरण देशानं केलंच पाहिजे असं मत उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी केलं आहे. मुंबईत विल्सन महाविद्यालयामध्ये उपराष्ट्रपतींनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी धर्मनिरपेक्षतेबाबतची संकल्पना विद्यार्थ्यांना उलगडून सांगितली. समाजात विविधता असणं ही वस्तुस्थिती आहे, मात्र सर्वांना सामावून घेऊन वाटचाल करणं एक मोठं आव्हान असल्याचं त्यांनी सांगितलं. स्त्री पुरुष असमानतेबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली. महिला सक्षमीकरणाची सुरुवात घरापासूनच झाली तर या समस्येची तीव्रता कमी होईल असं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय समस्या आणि जागतिकीकरणाबाबतही विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी मोकळेपणानं उत्तरं दिली. जास्तीत जास्त काम करण्याची संस्कृती या काळात निर्माण होत असताना चालढकल करण्याची वृत्ती हानिकारक ठरेल असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमानंतर उपराष्ट्रपती मुंबईहून नवी दिल्लीला रवाना झाले.
दहशतवादाविरोधात एकत्र येऊन लढा उभारण्याबाबत भारत, चीन, रशिया यांच्यात सहमती झाली आहे. या तिन्ही देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांची काल बीजिंग इथं चर्चा झाली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, चीनचे परराष्ट्रमंत्री वँग यी आणि रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लॅव्हरोव्ह या बैठकीत सहभागी झाले. विविध प्रादेशिक, जागतिक आणि परस्पर हिताच्या मुद्द्यांवर चर्चा करून सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं या त्रिपक्षीय व्यासपीठाची स्थापना करण्यात आली आहे. सुषमा स्वराज यांनी काल चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची देखील भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी चीनच्या राष्ट्राध्यक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चीनला येण्याचं निमंत्रण दिलं. यावेळी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दिल्लीची विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असताना नवी दिल्ली इथल्या भाजपाच्या मुख्य कार्यालयात आज भाजपाचा व्हिजन डॉक्युमेंट हा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. नवी दिल्लीतल्या भाजपाच्या मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार किरण बेदी यांनी पत्रकार परिषद घेऊन या जाहीरनाम्यात मांडलेले विषय पत्रकारांसमोर विशद केले. या जाहीरनाम्यात महिला सुरक्षा, युवकांचं धोरण, वीज, पाणी, गृहनिर्माण आणि पायाभूत सुविधा अशा इत्यादी जवळपास 270 मुद्द्यांचा अंतर्भाव असून सगळ्या मुद्द्यांना समान प्राधान्य असल्याचं बेदी यांनी यावेळी म्हटलं. दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये आता आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. आम आदमी पक्षानं बनावट कंपन्यांकडून देणग्या स्वीकारल्या असल्याचा आरोप एका स्वयंसेवी संस्थेनं केला आहे. 50 लाख रुपये मूल्याच्या 4 देणग्या ज्या कंपन्यांनी दिल्या त्या कंपन्या बनावट असल्याचं या स्वयंसेवी संस्थेचं म्हणणं आहे.
आपकी वेबसाइट पे ही जाके उनका डाटा चेक कर रहा था तो मुझे पता चला 50-50 लाख की 4 ऐसी डोनेशंस हैं जो बोगस कंपनीज ने दी हैं. उन बोगस कंपनीज का नाम है Skyline Metal and Alloys Private Limited, Gold Mine Buildcon Private Limited, Infolance Software Solutions Limited, Sunvision Agencies Private Limited.
हमारे पास सारा पैसा जो आज तक आया है पूरा का पूरा चेक के थ्रू आया है. हमारे सारे के सारे डोनेशंस वेबसाइट पे उपलब्ध हैं. अगर कुछ भी गलती है तो सरकार के पास सारे इंस्ट्रूमेंट्स हैं, वो हम पर केस करें या जिस कंपनी ने गलती की उसके ऊपर जाके करें. हमने कुछ भी छुपाया हुआ नहीं है. हर बार हम यही देखते हैं कि किसी न किसी के पीछे से ये सारे के सारे एक्शंस होते हैं. बीजेपी अपने अपने चुनाव के जितने भी चंदे हैं, उनके जितने भी डोनेशंस हैं, उसको लेकर हमारे सामने आए और एक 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 करके हम भी बताते हैं कि हमने कौन सा चुनाव के लिए चंदा लिया हुआ है और उन्होंने कौन सा चंदा लिया हुआ है.
दरम्यान दिल्ली उच्च न्यायालयानं आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांना नोटीस जारी केली आहे. दिल्ली विधानसभा मतदारसंघातल्या त्यांच्या उमेदवारीला आव्हान देणाऱ्या याचिकेच्या संदर्भात ही नोटीस दिली आहे. त्यांच्या विरोधात या मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेस उमेदवार किरण ग्वालियर यांनी ही याचिका दाखल केली आहे. केजरीवाल यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जात चुकीचा पत्ता दिला असल्याचं काँग्रेस उमेदवाराचं म्हणणं आहे. मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं महत्त्व कमी करण्याचा कोणताही विचार नसल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. 10व्या मनरेगा दिवसानिमित्त काल नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय ग्रामविकास मंत्री चौधरी वीरेंद्र सिंग यांनी काल या योजनेबाबत केंद्र सरकारची भूमिका जाहीर केली. या योजनेमध्ये कौशल्य विकासाचा अंतर्भाव करण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली. मुंबईतल्या गिरगाव चौपाटी ते वाशी या दरम्यान सागरी सुरक्षा व्यवस्थेची पाहणी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. सागरी सुरक्षा अधिक सक्षम करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, तसंच सागरी मार्गानं होणारी अवैध वाहतूक आणि या मार्गानं येणाऱ्या दहशतवाद्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी काटेकोर सुरक्षा व्यवस्था निर्माण करण्याचे निर्देश यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांनी ऐरोली इथं जाऊन खारफुटीची पाहणी केली. यावेळी इतर वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. केंद्राकडे प्रलंबित असलेल्या राज्याच्या पर्यावरण विषयक प्रश्नांबाबत सकारात्मक निर्णय घेऊन ते तातडीनं मार्गी लावावेत अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांना केली आहे. मुख्यमंत्री आणि जावडेकर यांच्यात काल पर्यावरण विषयक प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी ही विनंती केली. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणं, महापालिकेच्या कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅनची सद्यस्थिती, CRZ संबंधित प्रश्न, सेझ तसंच अन्य विषयांवर यावेळी सविस्तर चर्चा झाली. राज्याच्या पर्यावरण विषयक प्रलंबित प्रश्नांबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या शेतीच्या हानीबद्दल केंद्र सरकारला चिंता वाटत असून या संदर्भात राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवल्यास केंद्र सरकार त्यावर सहानुभूतीनं विचार करेल असं केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. भाजपा प्रदेश किसान मोर्चाच्या बैठकीत ते काल मुंबईत बोलत होते. राज्यात शेतीच्या विकासासाठी पाण्याची साठवणूक करणं आणि भूमिगत जलपातळी वाढवण्यासाठी बंधारे बांधण्यासह विविध उपायांची गरज असल्याचंही जावडेकर म्हणाले. देशभरात यंदा जानेवारी महिन्यात स्वाईन फ्लूमुळे 193 जणांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्रात स्वाईन फ्लूचे 73 रुग्ण आढळले असून 22 जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाला. देशभरात जानेवारी महिन्यामध्ये स्वाईन फ्लूचे 2038 रुग्ण आढळले असून स्वाईन फ्लूमुळे राजस्थानमध्ये सर्वात जास्त मृत्यू झाले आहेत अशी माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे.
राजस्थानमध्ये 259 जणांना स्वाईन फ्लूची बाधा झाली असून 52 जणांचा मृत्यू झाला आहे. राजस्थानचे गृहराज्यमंत्री गुलाबचंद कटारिया यांनाही स्वाईन फ्लूची लागण झाली असून त्यांच्यावर उदयपूर इथं उपचार सुरू आहेत. तेलंगणामध्ये 629 रुग्ण आढळले असून 34 जणांचा मृत्यू झाला आहे. तर दिल्लीमध्ये 488 जणांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून 5 जणांचा मृत्यू झाला. गुजरातमध्ये 320 जणांना लागण झाली, 42 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान स्वाईन फ्लूमुळे बाधित राज्यांच्या आरोग्य अधिकाऱ्यांची आज केंद्रीय आरोग्य सचिव व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेत आहेत. पंजाबमधल्या घुमान इथं होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावर प्रकाशकांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. अशोक कोठावळे यांनी या निर्णयामागची भूमिका दूरदर्शनकडे स्पष्ट केली.
साहित्य संमेलनाच्या निमित्ताने एक मोठा ग्रंथ महोत्सवही भरला जातो. अनेक प्रकाशक यात सहभागी होतात. मोठे प्रकाशक तर सहभागी होतातच, पण अगदी छोटे छोटे प्रकाशकही या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने त्यांचा सहभाग असतो स्वतंत्ररित्या. आणि संमेलनात वाचक जो आहे, ग्रंथ प्रेमी जो आहे, तो खूप मोठ्या प्रमाणावर ग्रंथ साहित्य संमेलनाला भेट देत असतो. म्हणजे ज्यावेळी हे संमेलन, साहित्य संमेलन महाराष्ट्रात घडतं आणि त्याला ते जाणं येणं सोयीचं असतं, त्याच वेळी घडू शकतं. आता घुमानसारख्या ठिकाणी ज्यावेळी हे साहित्य संमेलन भरवलं जाणार आहे, तिथे किती लोक पोहोचणार आहेत, अशी साहित्य रसिक, जे साहित्य रसिक या संमेलनाची आतुरतेने वाट पाहत असतात, ते ह्या सगळ्या गोष्टीला मुकणार आहेत. आणि प्रकाशकांचा ह्या योग्यच निर्णय मला वाटतो, कारण तिथेच इतकी पुस्तकं घेऊन जाणं, तो प्रवास खर्च वगैरे, ट्रान्सपोर्ट चार्जेस वगैरे हे तर सोडूनच द्या, पण मुळात तो हे कशासाठी करेल? जर साहित्य प्रेमीच तिथे पोहोचू शकत नसेल, साहित्य रसिक तिथे पोहोचू शकत नसेल, त्याचा सहभाग त्यात नसेल, तर घुमानसारख्या ठिकाणी किती मराठी माणसं येणार आहेत महाराष्ट्रातून. त्यामुळे याने जो प्रकाशकाने जो त्या बाबतीत बहिष्कार म्हणण्यापेक्षा, मी बहिष्कार हा शब्द वापरणार नाही, आम्ही असं समजा ठरवलं असेल की आम्ही तिथे आमचं ग्रंथ प्रदर्शन आम्ही स्टॉल घेणार नाही, आम्हाला ते परवडणार नाहीये, आणि त्यातून हे साहित्य प्रेमींचं पण त्यात निश्चितच नुकसान आहे. त्यामुळे असं आयोजन करताना याचा निश्चितच विचार केला पाहिजे, कारण वर्षातून एकदा होणारं हे संमेलन, त्याचं महत्व सगळ्या प्रकाशकांना, ग्रंथविक्रेत्यांना, साहित्यात ज्यांना रस आहे त्यांना, या सगळ्यांना असतं. आणि घुमानसारख्या इतक्या लांबच्या ठिकाणी ते होणार असल्यामुळे त्या सगळ्यांचंच या बाबतीत ते त्याला मुकणार आहेत.
ठाणे जिल्ह्यातील शहापूर, भिवंडी आणि कल्याण तालुक्यात पाणी टंचाईचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आत्तापासून पाण्याचं नियोजन करावं अशा सूचना पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला केल्या. जिल्हा नियोजन भवनात काल नियोजन समितीची बैठक झाली. त्यावेळी पालकमंत्र्यांनी विविध विषयांचा आढावा घेतला. यावेळी जिल्ह्यातले आमदार, खासदार तसंच नियोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. जिल्ह्यातील आरोग्य केंद्रांचे प्रश्न, वाड्या वस्तीवरील विजेचा प्रश्न, चांगले रस्ते आणि पाणीपुरवठा योजनेसंदर्भात सर्व लोकप्रतिनिधींसह मंत्रालयात बैठक घेऊन सर्व विषय मार्गी लावू असं शिंदे यांनी सांगितलं. शहरातील अनधिकृत बांधकामं हटवणं, पर्यटन स्थळांचा विकास करणं, मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र ठाणे आणि कल्याणला व्हावं यासाठी प्रयत्न करणं, येऊरला पर्यटन केंद्र व्हावं यासाठी प्रयत्न करणं, वारकरी भवनाचा प्रश्न असे अनेक प्रश्न सदस्यांनी विचारले. यावर पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सूचना करून वेळेत काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले. याच बैठकीत मागच्या बैठकीच्या इतिवृत्ताला मान्यता देण्यात आली. भारतीय राज्यघटनेतल्या प्रस्ताविकेतील मूळ समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष ही उद्दिष्ट वगळून केंद्र सरकारनं जाहिराती प्रसारित केल्यासंदर्भात देशाचे प्रमुख या नात्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर इथं आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात ते काल बोलत होते. राज्यात भाजपाला पाठिंबा देण्यावरून काहीसा संभ्रम निर्माण झाला, मात्र शिवसेना भाजप हे जातीयवादी पक्ष असून त्यांच्याशी जवळीक साधणं शक्य नाही असं पवार म्हणाले. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे अंबाबाई मंदिरासह 3067 मंदिरांचं व्यवस्थापन आहे. मात्र या समितीकडून अनेक घोटाळे होत असल्याचं वारंवार उघडकीला आलं आहे. त्यामुळे या समितीच्या घोटाळ्यांची केंद्रीय गुन्हे अन्वेषण यंत्रणेद्वारे चौकशी करावी आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिक्षा करावी या मागणीसाठी महालक्ष्मी देवस्थान भ्रष्टाचार विरोधी कृती समितीच्या वतीनं कोल्हापूर इथं काल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, शिवसेना, सनातन प्रभात संस्था यासह विविध संस्था आणि भाविक या मोर्चात सहभागी झाले होते.
असून वारंवार तक्रारी होऊन सुद्धा याबाबत वारंवार आंदोलन होऊन सुद्धा कोणी लक्ष दिलेलं नाही. त्याचबरोबर या सर्व प्रकरणांच्याकडे गांभीर्याने पाहून सध्याच्या शासनाने गांभीर्याने याच्याकडे पाहून या सर्व प्रकरणांची सीबीआय चौकशी झाली पाहिजे आणि सर्व मंदिरं ही शासनाच्या ताब्यातनं मुक्त करून भक्तांच्या ताब्यात दिली गेली पाहिजेत. या मागणीसाठी हे आंदोलन आहे.
या मोर्चानंतर कृती समितीच्या वतीनं आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी राजाराम माने यांना सादर करण्यात आलं. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे अशी भूमिका जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी मांडली.
त्यांनी जे विषय मांडलेले आहेत, काही जमिनीचे व्यवहार पूर्वी झालेले आहेत किंवा तसं मायनिंगच्या संदर्भात, या सर्व घटना जुन्या 1983 ते साधारण 2010 पर्यंतच्या आहेत.
गेली 2.5 वर्ष जिल्हाधिकारी यांच्याकडं या समितीचा चार्ज आहे. यामध्ये अत्यंत पारदर्शक पद्धतीने कामकाज केलेलं आहे. समितीच्या पूर्वीच्या निर्णयाविषयी काही जे हरकती आहेत काही संघटनांच्या, त्या बाबतीत जरूर चौकशी व्हावी आणि जे काही कायद्याप्रमाणे असेल ती कार्यवाही व्हावी.
आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन विविध योजना राबवत असल्याचं आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी सांगितलं. गोंदिया जिल्ह्यातील कचारगड इथं कचारगड यात्रेनिमित्त आयोजित राष्ट्रीय कोया पुनेम गोंडवाना अधिवेशनाचं उद्घाटन विष्णू सावरा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासींच्या आरक्षणातून इतर समाजाला आदिवासींचं आरक्षण देण्यात येत असल्याचं आपण खपवून घेणार नसल्याचंही सावरा यांनी म्हटलं आहे. आदिवासींचं आरक्षण अबाधित ठेवून जर आरक्षण देण्यात येत असेल तर आपली कोणतीही हरकत नाही. आदिवासी समाजात गरिबी मोठ्या प्रमाणात असून त्यांच्यामध्ये शिक्षणाचा अभाव असल्याचं सामाजिक न्यायमंत्री तसंच गोंदियाचे पालकमंत्री राजकुमार बडोदे यांनी सांगितलं. जिल्ह्यातल्या आदिवासींसाठी चांगलं शिक्षण आणि चांगलं आरोग्य देण्याकरता आपण प्रयत्नशील असल्याचं बडोले म्हणाले. आदिवासींचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आदिवासी युवकांकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तसंच आदिवासींच्या विकासासाठी शिक्षण आवश्यक असल्याचं आदिवासी विकास राज्यमंत्री अंबरीशराव अत्राम यांनी सांगितलं. यावेळी आदिवासी भाषकांसाठी सर्वतोपरी व्यवस्था करण्यात आली असून त्यांच्या आरोग्याच्या सोयीकरता जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांबरोबरच तितकंच किंबहुना माणसाला जगण्यासाठी त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. म्हणूनच त्याला जीवन असं म्हटलं जातं. पण या पाण्यासाठी राज्यात बहुतेक ठिकाणी लोकांना पायपीट करावी लागते. जळगाव जिल्ह्यातलं 40 गावं ही याला अपवाद नव्हतं. पण अथक परिश्रमाच्या साथीनं 40 गावचे दिवस पालटलेत. पाहूया हा त्याचा वृत्तांत. पाणी संपूर्ण जीवसृष्टीला जगवणारं, म्हणूनच याचं साऱ्यांच्याच जीवनात महत्त्व. पाणी जर नसलं तर मात्र लोकांच्या तोंडचं पाणी पळण्याची वेळ येते. राज्यातली अनेक खेडी, शहरं अशीच तहानलेली आहेत हे आजही सत्य आहे. मात्र काही शहरांमध्ये पाणी आणण्यासाठी सरकारी योजनांच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जातात आणि मग या भागातले नागरिक सुखावतात. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव शहरानेही ही पाणी टंचाई अनुभवली आहे आणि आता तिथे सुजल निर्मल योजनेमुळे पाणी टंचाई मुक्तीचा प्रत्यय येत आहे.
रोज 135 MLD पाणी जलशुद्धीकरणाद्वारे शुद्धीकरण होऊन आणि नागरिकांना रोज पाणी पुरवठा होणार आहे. पूर्वी 7 ते 8 दिवसात जे पाणी पुरवठा होत होता, तर आता चाळीसगावकरांना रोज पाणी पुरवठा थेट गिरणा धरणातनं होणार असल्यामुळे म्हणजे उन्हाळ्याच्या तोंडावर सुद्धा रोज पाणी मिळणार आहे.
सुजल निर्मल योजनेच्या माध्यमातून इथे पाणी पुरवठा होण्यापूर्वी चाळीसगाव शहरापासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या गिरणा धरणातून पाणी सोडल्यानंतर शहरापर्यंत पाणी पोचायला 5 ते 6 दिवस लागत असत. चाळीसगावचे तत्कालीन आमदार राजीव देशमुख यांनी राज्य सरकारकडे सुजल निर्मल योजना कार्यान्वित करण्यासाठी मागणी केली. आता या योजनेमुळे चाळीसगाव शहरात पाण्याची समस्या दूर होत आहे. संपूर्ण जगभरात धूम्रपान हे कर्करोग होण्यामागचं सर्वात मोठं कारण ठरलं आहे. धूम्रपानामुळे वेगवेगळ्या प्रकारचे 12 कर्करोग होतात. या संदर्भात जागरूकता निर्माण करण्यासाठी मुंबईतल्या कोहिनूर रुग्णालयाच्या वतीनं आज जागतिक कर्करोग दिनाचं औचित्य साधून सिगरेटची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली होती. रुग्णालयातले 200 कर्मचारी, डॉक्टर्स तसंच विविध शाळा आणि महाविद्यालयातले विद्यार्थी यांनी डायमंड गार्डन इथून ही प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली आणि चेंबूर गावठाण इथं ती नेली. जागरूकता निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवणं ही आमची सामाजिक जबाबदारी असून खास करून युवकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम हाती घेतल्याचं कोहिनूर रुग्णालयाचे डॉक्टर सुदेश फणसे आणि उपाध्यक्ष डॉक्टर बोधनकर यांनी सांगितलं. डिजिटल तंत्रज्ञानानं किमया केली असतानाही रंगरेषांवर जेव्हा चित्रकाराचे हात फिरतात तेव्हा जन्माला येणारी कलाकृती भावस्पर्शी असते. याचा प्रत्यय देणारे चित्रकार शशिकांत धोत्रे यांचं जागर the travelling show हे फिरतं चित्रप्रदर्शन कोल्हापुरात सलग आठवडाभर भरवण्यात आलं. खजुराहो काळातील भारतीय संस्कृतीची आजच्या काळातील दिशा अभ्यासणं हा प्रदर्शनाचा गाभा होता. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या शिरपूर इथल्या धोत्रेंचं काळ्या रंगाच्या कागदावर रंगीत पेन्सिलची चित्रकृती हे वैशिष्ट्य असून प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी कलाक्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत वाटचाल केली आहे. विविधांगी 20 अनोख्या चित्रांचा या प्रदर्शनात समावेश आहे. अत्यंत प्रतिष्ठेचा हिंदकेसरी किताब पटकावणारे सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्याचे कुस्तीपटू सुनील साळुंखे यांचं आज सांगोला इथं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर खवासपूर इथल्या श्री छत्रपती शिवाजीराजे तालमीला त्यांनी भेट दिली. तिथे आमदार दीपक साळुंखे यांनी कुस्तीपटू सुनील साळुंखे आणि खवासपूर तालमीचे वस्ताद भारत भोसले यांचा सत्कार केला.
वस्तादाच्या मार्गदर्शनामुळं आणि सुनीलच्या कष्टामुळं हे हिंद केसरी पद या सांगोला तालुक्याला मिळालेलं आहे. हे आमच्या दृष्टीनं अतिशय भूषणाची गोष्ट आहे.
जास्तीत जास्त म्हणजे तो नम्रतेचा आहे आणि त्याच्यामध्ये स्केल आहे, जेवढं सांगेल तेवढं कष्ट करायचं. आणि सकाळी 3 ते 4 तास तो प्रॅक्टिस करतो, संध्याकाळी 3 ते 4 तास प्रॅक्टिस घेतो. किती जर तो कंटाळला आणि मी त्याला म्हणलं तुला एवढं करावंच लागतंय, तर तो निश्चितपणे करत राहायचा आणि हे सर्व केल्यामुळं निश्चित त्याला यश मिळालं.
आपल्या यशात सांगोलावासियांचं मोठं योगदान असल्याचं सुनील साळुंखे यांनी सांगितलं.
मला खूप आनंद झालेला आहे आणि आमच्या सर्व वस्तादांचं, आईवडिलांचं, आमच्या सर्वां पाठीराख्यांचं इच्छा पूर्ण झालेली आहे असं वाटतं. लहानपणापासूनच मी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होण्याचं स्वप्न बघितलं होतं आणि त्यासाठी मी भरपूर प्रमाणात कुस्ती मेहनत करून जिद्द बाळगून हे पद मिळवलं.
मात्र स्पर्धेत महाराष्ट्राकडून न खेळता आल्याची खंत सुनील साळुंखे आणि त्यांच्या कुटुंबाने व्यक्त केली. जमखिंडीचे उद्योगपती रतन मठपती यांनी सुनीलमधले गुण ओळखून कर्नाटककडून खेळण्याची संधी त्याला दिली. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या निवड समितीनं हा मान दिला असता तर अधिक आनंद झाला असता, अशी खंत सुनील यांचे वडील सदाशिव साळुंखे यांनी व्यक्त केली. बातमी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांची. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज तिसऱ्या दिवशी तामिळनाडूच्या एस सतीश कुमारनं पुरुषांच्या भारोत्तोलन स्पर्धेत 77 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं. त्यानं स्नॅच प्रकारात 136 तर क्लीन अँड जर्क प्रकारात 171 किलो वजन उचलून अव्वल क्रमांक मिळवला. हरियाणाच्या शुभम वर्माला रौप्य तर छत्तीसगडच्या अजय दीपला कांस्य पदक मिळालं. कुस्तीमधल्या 9 सुवर्णपदकांसह 11 सुवर्णपदकं मिळवणारा हरियाणाचा संघ अद्यापही पदक तालिकेत पहिल्या स्थानावर आहे, तर 9 सुवर्णपदकं मिळवणारा सेना दलाचा संघ दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. 7 सुवर्णपदकं मिळवत महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या चमूमधल्या अपघाती मृत्यू झालेल्या मयुरेश पवार याच्या कुटुंबियांना भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. काल सरावानंतर समुद्रकिनारी छायाचित्र काढत असताना समुद्रात पडल्यानं मयुरेशचा बुडून मृत्यू झाला होता. आणि आता एक नजर हवामानावर. देशाच्या वायव्य भागात अधूनमधून होणाऱ्या पावसामुळे आणि हिमाचल प्रदेशात झालेल्या हिमवर्षावामुळे थंडीची लाट पुन्हा निर्माण झाली आहे. पावसाबरोबरच जोरदार बोचऱ्या वाऱ्यांमुळे या भागातले नागरिक त्रस्त झाले आहेत. उत्तर भारतातल्या बहुतेक भागात काल तापमानात अंशतः वाढ झाली, तर पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये हवामान सुखद होतं. मात्र काश्मीर खोरा आणि उत्तराखंडच्या उंचावरच्या भागात कडाक्याची थंडी कायम आहे. उत्तराखंडमध्ये नव्यानं हिमवर्षाव झाला आहे. गेल्या 2 दिवसांपासून जम्मू काश्मीरच्या डोंगराळ भागात सातत्यानं हिमवर्षाव होतो आहे. जोरदार हिमवृष्टीमुळे या भागातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी जाणून घेऊया. विदर्भात काल काही ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा 2 ते 5 अंश सेल्सिअसनं कमी आढळलं, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी ते सरासरीपेक्षा 2 ते 5 अंश सेल्सिअसनं अधिक आढळलं. येत्या 36 तासांमध्ये राज्यात हवामान सर्वत्र कोरडं असेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. अल्पमुदतीच्या कर्जाच्या व्याजदराबरोबरच CRRचा व्याजदरही जैसे थे. कोणताही आपपरभाव न ठेवता देशानं निधर्मी तत्वाचं आचरण करणं आवश्यक, उपराष्ट्रपती. दहशतवादाविरोधात एकत्र येऊन लढा उभारण्याबाबत भारत, चीन, रशिया यांच्यात सहमती. जानेवारी महिन्यात देशभरात 193 तर महाराष्ट्रात 22 जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू. अवैध सागरी वाहतूक आणि दहशतवाद्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कडेकोट सागरी सुरक्षा व्यवस्था निर्माण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे संबंधितांना निर्देश. आणि पंजाबमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनात सहभागी न होण्याचा महाराष्ट्रातल्या प्रकाशकांचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.